आम्ही छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आठ जूनपासून आमरण उपोषणाला बसले आहेत, तरी त्यांच्याकडं शासनानं त्वरित लक्ष देऊन मराठा समाजाच्या मागण्या सोडवाव्या या मागणीसाठी आम्ही आज मुख्यमंत्री साहेबांना जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत एक निवेदन पाठवलेलं आहे की आजच्या आज त्वरित जरांगे पाटील यांचा भेट घेऊन यांची मागणी पूर्ण करावी व त्यांचं उपोषण स्थगित करावं, अन्यथा मराठा समाजाच्या वतीनं राज्यभर आंदोलन केली जातील, त्यास हे प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहील याचा आम्ही इशाराही दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.